हे बघा ना मंडळी, हे बघा किती अशी कुरकुरीत झालेली आहे आणि तेल पण जास्त हाताला लागत नाही आणि मस्त असं आपली आलू भुजिया तयार झालेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. आता थंडीमध्ये जरा जरासे पदार्थ तुम्ही वेगवेगळे करून मुलांना दिले तरी मुलं घरातल्या घरात आवडीने खातात. सुगंध पण भारी येतोय आणि व्यवस्थित आलू भुजियापेक्षा छान अशी चव झालेली आहे. कसुरी मेथीचा वापर करून मी ही आलू भुजिया केलेली आहे. आपण पण नक्की करा. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्तपैकी आपणास आलू भुजिया करून दाखवणार आहे. त्यासाठी ही बटाटे छान अशी उकडून घेतली, आपल्याला ती किसून घ्यायची आहे. आता चण्याचं पीठ आवश्यकते जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आहे, जास्त असं घ्यायचं नाही. जेवढं आपल्या बटाटीला आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, बटाटे मळताना जेवढं पीठ लागेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये मी धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला किंवा तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता. मी चाट मसाला घेतलेला आहे. तेल 1 चमचा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट मसाला 2 चमचे घेतले आहे. तुम्हाला तिखट हवं आपल्याला आवडते तेवढ्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि ही कसुरी मेथी घेतलेली आहे. मी थोडी गॅसवरती गरम म्हणजे तव्यावरती गरम करून मस्तपैकी बारीक करून मी चाळून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या साच्यामध्ये ती अडकत नाही आणि जाड बारीक जसे तुम्हाला आलू भुजिया करायचे असेल तसे तुम्ही करू शकता. आता आपण हे बटाटा किसून पीठ मळायला घेऊया. हे बघा, आता आपण ही बटाटे सोलून घेतली आणि किसताना बारीक आहे ना त्या बाजूने किसायचं, जाड ह्याच्याने किसायचं नाही, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला पीठ मळताना बरं पडतं. म्हणजे गुठली गुठली अशी बटाट्याची लागणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित बारीक किसणीने हे बघा दाखवते. अशा प्रकारे एकदम बारीक किसणीवरती आता हे मी सर्व किसून घेते. हे बघा, बटाटी आपण छान किसून घेतली, पण ती आधी व्यवस्थित मळून घ्यायची. बारीक ह्याच्यावरती किसल्यामुळे ती एकदम छान होते. हे बघा, अशा प्रकारे आधी मी मळून घेते. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले टाकायचे. चवीनुसार मीठ घ्यायचं, कमी अधिक झालं तर परत घालू शकतो आपण. हे चाट मसाला, चाट मसाला नसेल आमचूर पावडर असेल तरी चालेल. जिरा पावडर, धना पावडर, आणि कसं छान चव येते भुजिंगला. लाल तिखट मसाला आवश्यकतेनुसार, तुम्हाला जसं कमी तिखट हवं असेल, जास्त तिखट असं हवं असेल तसं तुम्ही हा लाल तिखट मसाला घ्यायचा. मी 2 चमचे घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि हे बघा 1 चमचा तेल घेतलेलं आहे.
आणि जास्त अशी अधिक चव येण्यासाठी मस्त अशी कसुरी मेथी बघा मी बारीक करून घेतलेली आहे. मस्त अशी गरम केली मंद आगीवरती आणि त्याच्यानंतर मी ती हाताने चुरून चाळून चाळून घेतलेली आहे. आता आपण पहिलं हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला हे बटाटी व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि मग आपल्याला जसं लागेल तसं यामध्ये पिठाचा वापर करायचा आहे. हे आधी मी व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण हे मळून घेतलेलं आहे. आपल्याला कसं थोडं थोडं घेऊन तो यामध्ये पिठाचा वापर करायचा आहे, एकदम पीठ घालायचं नाही आहे. आणि जसं लागेल तसं आपल्याला ह्यामध्ये पीठ घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे. आता हे मी जसं जसं लागेल तसं तसं ह्यामध्ये पीठ घालून हा जो आलू भुजिंगचा गोळा आहे पिठाचा तो मी मळून घेते आणि मग आपण भेटूया. आणि किती चमचे मी ह्यामध्ये पीठ घातले ते तुम्हाला सरशेवटी सांगते. हे बघा, छान असं आपण हे मळून घेतलेलं आहे आणि फक्त ह्या मापाने मला 9 चमचे चण्याचं पीठ लागलेलं आहे. जसं आपण मळत राहतो तसं तसं पीठ घालत राहायचं, आपल्याला व्यवस्थित हे लागतं. आता आपण तेल गरम करून नंतर शेव पाडायला घेऊया. हे बघा, आता आपलं तेल आपण तापत ठेवलेलं आहे. तेल तापत आलं आहे तसं आपण एखादा गोळा हा व्यवस्थित मळून घ्यायचा पुन्हा आणि ह्या सोऱ्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. शेवायचा साचा तुम्हाला जाड बारीक कसा हवा असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी बघा अगदी 5 बटाटा बारीक छोट्या मोठ्या बारीक बटाटा घेतलेले आहेत आणि 9 चमचे चण्याचं पीठ मला लागलेलं आहे. आता आपण याचं झाकण लावून घेऊया. अशा प्रकारे झाकण लावून घेऊया. हे बघा, तेल आपलं छान तापलं गेलं आहे. आपल्याला ज्या वेळेला आपण सोडतो ना यामध्ये तेव्हा तेल गरमच असावं आणि नंतर मग पलटी करून झाल्यावरती तुम्ही गॅस बारीक करा. तुम्हाला यामध्ये छोटं मोठं किती जाळी करायची असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे आपण एक बाजू होऊ देऊया. त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की पलटी करून घ्यायचं. आता थोडासा गॅस अगदी मंद करायचा, स्लो आणि फास्टच्यामध्ये, नाहीतर ते करपू शकतात. पण शेव टाकताना तुमचा गॅस फास्टच हवा. हे बघा, आता आपण हे पलटी करून घेऊया. आता ह्यामध्ये मी कसुरी मेथी, लाल तिखट मसाला, हळद टाकली म्हणून ह्याचा कलर जरा बदलला आहे. कलर बदलला तरी चालेल, एक नंबर खमंग अशी चव येते, चव लागते आणि सुगंध पण बघा भारी येतोय. आणि कस्तुरी मेथी टाकल्यामुळे अजून तुमची भुजिंग आहे ना ही छान लागते भुजिया. त्याच्यामुळे अशा पद्धतीमध्ये त्या कस्तुरी मेथी टाकून बघा. आणि आता स्लो आणि फास्टमध्येच गॅस ठेवायचा, फास्ट नाही करायचा आणि भाजून घ्यायचं व्यवस्थित.
हे बघा, तुम्हाला ह्यामध्ये जे कणकण दिसतात ते कसुरी मेथीचे आहे, त्यामुळे तो कलर तसा दिसतो, पण चवीला खूप छान होते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करा. आता हे बघा, आपले व्यवस्थित असं होत आलं, एकदम आपले बुडबुडे थंड झाले की आपली ही भुजिया ही छान झालेली आहे. बघा, असं जास्त करत करपत करपत ठेवायचं नाही. आणि आता ही चाळणीमध्ये तेल निथळण्यासाठी अशा प्रकारे काढून घ्यायची. अजून एकदा मी घालून दाखवते. आता हे आम्ही गॅस फास्ट केलेला आहे. घालून झाल्याच्या नंतर स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवणार. फक्त आपल्याला हे घालत असताना थोडं फास्ट करा आणि नंतर थोडंसं स्लो आणि फास्टच्या पुन्हा मध्ये करा. हे बघा, जसं बुडबुडे कमी झाले काय पलटी करून घ्यायचं आणि स्लो आणि फास्टच्या मध्ये तुम्हाला फ्राय करून घ्यायचे. मग फास्ट नाही करायचा ग्लास, नाहीतर करपून जातील. त्याच्यामुळे स्लो आणि फास्टच्या मध्ये हे करून आता हे मी करून घेते. हे बघा, बुडबुडे पूर्ण थंड झाले की काढून घ्यायचं, व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व करून घेते. हे बघा मंडळी, छान असं आपलं छोटी मोठी अशी 5 बटाटी आणि 9 चमचे चण्याच्या पिठामध्ये आणि झटपट अशी असं मी असं वेळ लागत असं बोललं नाही, अर्धा तास बटाटी थंड होण्यासाठी ठेवली, पण 1 तासात असं आपलं मस्त अशी आलू भुजिया ही तयार होते. आपण पण मस्तपैकी थंडीमध्ये आपल्या लहान मुलांना टिफिनसाठी, घरात खाण्यासाठी, लहान थोर मंडळींना असं खायला तुम्ही बनवू शकता. खूप छान झाली आहे, नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास 5 बटाटी 9 चमचे चण्याचं पीठ वापरून मस्तपैकी झटपट आलू भुजिया करून दाखवलेली आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.